नमस्कार. मित्राचा वाढदिवस साजरा करणं हे एका मित्राच्या आयुष्यातील ठरला अखेरचा क्षण. मित्राच्या वाढदिवसाला cake आणायला गेला अन काळाचा घाला. आई वडिलांचा पिळवटून टाकणारा एकच आक्रोश. सविस्तर बातमी पुढे पाहण्याआधी चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर आपला RG Marathi news channel जरूर सबस्क्राईब करून घ्या. मित्राचा वाढदिवस म्हटलं की तो दणक्यातच साजरी झाला पाहिजे असं प्रत्येकालाच वाटतं, पण इथे मात्र चक्क मित्राचा वाढदिवस हा त्याच्यासाठी ठरला अखेरचा. मिळालेली माहिती अशी की जळगावातील प्रथमेश पाटील, वय 15, राहणार गारखेडा, तालुका धरणगाव, याच्या मित्राचा वाढदिवस असल्यामुळे cake आणायला प्रथमेश आपल्या इतर 4 मित्रांसहित सोमवारी 16 डिसेंबरला सायंकाळी 7 वाजता दुचाकीवरून जात होता. यावेळी धरणगाव ते गारखेडा रस्त्यावरून जात असताना समोरून येणारी दुचाकी आणि यांच्यात समोरासमोर जोरदार धडक झाली. या अपघातामध्ये प्रथमेशसह त्याचे चौघे मित्र आणि समोरील दुचाकीवरील शेखर जितेंद्र महाजन व गायत्री जितेंद्र महाजन हे दोघे बहीण भाऊ जखमी झाले. यातील प्रथमेश सुधाकर पाटील हा गंभीर जखमी झाल्याने त्याला जळगाव येथील रुग्णालयात दाखल करण्यात आले, परंतु त्याचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. प्रथमेश याच्या आईवडिलांना तो एकटाच होता, पण तोही अपघातात गेल्याने त्याच्या आईवडिलांनी काळीज पिळवटून टाकणारा आक्रोश केला.